मुंबई, नागपूर आणि संभाजीनगर नंतर इतिहासामध्ये पहिल्यांदाच अहिल्यानगरच्या चौंडी इथं राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. यावेळी 11 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. पण अहिल्यानगर जिल्ह्यातल्या चौंडी इथं मंत्रिमंडळ बैठकीचं आयोजन करण्यामागे नेमकं काय कारण आहे, बघूयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच ग्रामीण भागात राज्य सरकारची बैठक पार पडली. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र चौंडी इथं अख्खं मंत्रिमंडळ अवतरलं होतं. निमित्त आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीचं. यावेळी धनगर समाजाच्या दृष्टीने 11 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. चौंडीतील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या स्मृतिस्थळ संवर्धनासाठी 681 कोटींच्या आराखड्याला मंजुरी. स्मृतिस्थळाला अखिल भारतीय स्तरावरील प्रेरणास्थळ आणि तीर्थक्षेत्र म्हणून विकसित करण्याचा मानस. अहिल्यादेवी होळकरांच्या जीवनचरित्रावर आधारित व्यावसायिक मराठीसह बहुभाषिक चित्रपटाची शासनामार्फत निर्मिती. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय. स्थानिकांना उच्च दर्जाच्या वैद्यकीय शिक्षणाची आणि आरोग्य सुविधांची उपलब्धता होणार. धनगर समाजातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी यशवंत विद्यार्थी योजना सुरू केली जाणार. राज्यात महिला सक्षमीकरणासाठी सरकार आदिशक्ती अभियान राबवणार.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळ याचं जतन व संवर्धन करण्याकरता 681 कोटी रुपयाचा आराखडा हा मान्य केलेला आहे. अखिल भारतीय स्तराचं एक प्रेरणास्थळ म्हणून, एक तीर्थस्थळ म्हणून हे तयार झालं पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपण केलाय. आजच्या बैठकीमध्ये अहिल्यानगरला देखील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, ज्याचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल, अशा प्रकारचं वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे. त्यासोबत अहिल्यानगरमध्ये खास मुलींकरता ITI, स्वतंत्र ITI मुलींचं हे देखील तयार करण्याचा निर्णय हा करण्यात आलेला आहे.
चौंडीत पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या या बैठकीकडे राजकीय दृष्टिकोनातूनही पाहिलं जात आहे, कारण अहिल्यानगरचं पालकमंत्रीपद राधाकृष्ण विखे पाटलांकडे आहे. पण असं असताना सुद्धा बैठकीचं सर्व नियोजन विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्याकडे सोपवून बळ देण्यात आल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह मंत्र्यांचे स्वागत धनगर समाजाच्या परंपरेनुसार करण्यात आलं.
चौंडी हे आमदार रोहित पवार यांच्या कर्जत जामखेड मतदारसंघातलं गाव आहे. भाजप नेते राम शिंदेंचं कर्जत जामखेडमध्ये वर्चस्व होतं, पण रोहित पवारांकडनं सलग 2 निवडणुकांमध्ये राम शिंदे यांचा पराभव झाला. विधान परिषदेचं सभापतीपद देत भाजपकडनं राम शिंदेंना बळ दिलं गेलं. विधान परिषदेचं सभापतीपद मिळताच राम शिंदेंचा कर्जत नगरपंचायतीकडे मोर्चा. काही नगरसेवक फोडत कर्जत नगरपंचायत पुन्हा हाती घेतली. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि राम शिंदेंमध्ये सुप्त संघर्ष. राम शिंदे यांना सरकारकडनं झुकतं माप मिळत असल्याचा संदेश.
माननीय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचं मी समस्त अहिल्या भक्तांच्या वतीनं विशेष अभिनंदन करेन, आभार व्यक्त करेन की अहिल्या देवींच्या विचारावरती हे सरकार नुसतं बोलत नाही तर कृती करतंय, विचारावरती चालतंय, हे वारंवार सिद्ध होतंय. नक्की आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की राज्याचं अख्खं मंत्रिमंडळ अहिल्या देवींना अभिवादन करण्यासाठी येत आहे. अहिल्या देवींचे भक्त म्हणून आम्हा सगळ्या अभिमान आहे, आनंद आहे.
अहिल्याबाई होळकर मातोश्री यांच्या जयंतीच्या पर्वावर हे जर करताय असं म्हणतलं तर यामध्ये राजकीय त्यांचा हेतू आहे. धनगर समाजांची मतं मिळवण्यासाठी काहीतरी थातुरमातुर घोषणा करून या जयंतीच्या निमित्तानं आम्ही काय दाखवतो आहोत, मोठं करतो आहोत, असं दाखवण्यासाठी ही कॅबिनेट होते. पण हे शोबाज सरकार आहे, म्हणजे इव्हेंटबाज सरकार. इव्हेंट करणं आणि दाखवणं, देणं काही नसतं, फक्त इव्हेंट करणं एवढंच या सरकारचा आतापर्यंतचा इतिहास आहे.
एरवी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठक मुंबईतच होतात, पण पहिल्यांदाच ग्रामीण भागात बैठक घेत सरकारनं कौतुकास्पद पाऊल उचललंय. अर्थात या बैठकीमुळे राज्य सरकारला कितपत फायदा होणार, धनगर समाज पाठीशी उभा राहणार का, सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोहित पवारांविरोधात राम शिंदेंना आणखी ताकद मिळणार का, हे येणारा काळच ठरवेल. सुशांत पाटील, pudhari news.